संविधानप्रेमी तथा आंबेडकरी अनुयायांनी दिग्रस बंदला दिला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद. परभणी येथील घटनेमध्ये भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाल्यामुळं दिग्रस शहर आज बंद करण्यात आला असून निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळेस परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या सोपान पवार याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसंच शहीद मृतक सोमनाथ सूर्यवंशी हे पोलीस कोठडीत मारहाणीमुळे मृत्यू पडलेले आहेत, त्या कारणानं संबंधित अधिकाऱ्यांवर खुनाचा खटला दाखल करून कायमस्वरूपी नोकरीवरून काढून टाकावे, त्यांच्यावर कठोर कार्यवाही करावी, तसंच शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देऊन कुटुंबातील एकास शासकीय नोकरीत सामावून घ्यावं आणि परभणीतील अटक करण्यात आलेल्या भीमसैनिकांवरील गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे, अशा मागणीचं निवेदन तहसीलदारांना देण्यात आलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हात हो दादा, हात घ्या ना खाली.
राष्ट्रपतीला निवेदन, राष्ट्रपती, मुख्यमंत्री आणि SP साहेब, परभणी आणि यवतमाळ की या लोकांना
निषेध मोर्चाला सर्व संविधान प्रेमी तथा आंबेडकर अनुयायी ताकदीनिशी उभे झाले आणि त्यांनी हा मोर्चा आणि दिग्रस बंद यशस्वीरित्या पार पाडला. मी सर्वांचे आभार मानतो, व्यापारी मंडळाचे सुद्धा आभार मानतो, पोलीस प्रशासनाचे सुद्धा आभार मानतो आणि आमच्या सर्व पत्रकार बांधवांचे सुद्धा आभार मानतो. आणि यानंतर गौतम दादा यांनी संकलन करावं.
अपमान करणाऱ्या अशा नराधमास कायद्याने बिलकुल शिक्षा झालीच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशी हा कायद्याचा विद्यार्थी होता आणि त्याच बाबासाहेबांच्या संविधानाला वाचा फोडण्याकरिता उद्या कोर्टामध्ये येऊन पाऊल टाकणार होता आणि त्याच्या या स्वप्न धुळीस मिळवणाऱ्या त्या नराधमास फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि वकील संघटनेच्या वतीने सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला जेही सहकार्य, कायदेशीर सहकार्य लागेल ते संपूर्ण करण्यास आम्ही तयार आहोत. एवढे बोलून.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.